ABK news 24, आवाज जनतेचा. आज दिनांक 12 नोव्हेंबर रोजी रिसोड येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचारसभा आयोजित केली होती. विधानसभेमध्ये सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यानं रिसोड 33 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीचे उमेदवार म्हणून आमदार गवळी यांच्या प्रचारार्थ रिसोडमध्ये आगमन झाले. त्यानिमित्त वाशिम ते रिसोड रस्त्यालगत क्रिकेट मैदानावर त्यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. त्यामध्ये त्यांनी महायुतीचा दशसूत्री कार्यक्रमाबाबत माहिती दिली. त्यामध्ये महिलांना गॅस वाटप केले, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे दिले, शेतकऱ्यांना सन्मान निधी दिला, निवडणुका संपल्यावर शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करणार आहोत असं आश्वासन दिलं. विरोधक मात्र लाडक्या बहिणीला पैसे मिळू नाही म्हणून प्रयत्न करतायत. आम्ही येत्या नोव्हेंबरपर्यंत पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकले आणि निवडणुका झाल्यावर सुद्धा डिसेंबरमध्ये पैसे टाकू असं मतदारांना आश्वासित केलंय. आमच्यासोबत भाजपचे देवेंद्र फडणवीस असून आमदार पंकजा मुंडे सुद्धा या मतदारसंघात प्रचारासाठी येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये आणि विरोधक चुकीची अफवा पसरवतात त्याकडे लक्ष देऊ नये असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते, मतदार उपस्थित होते. यावेळी माजी आमदार विजयराव जाधव, आमदार लखन मलिक, राष्ट्रवादीचे चंद्रकांत ठाकरे, रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजराव वानखेडे आणि महायुतीचे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये यावेळी उत्साहाचं वातावरण होतं. जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, वाशिम.